बदल हवा आहे, मग कृती करा आजपासूनच माझ्यासोबत. Be practical. मी नीता सुर्वे आज तुमच्यासोबत शेअर करत आहे उज्ज्वला ताईंची फॅट लॉस जर्नी. उज्ज्वला ताईंनी कशा प्रकारे 3 महिन्यात 15 किलो फॅट लॉस केला, त्यांनी मी सांगितलेल्या गोष्टी कशा पद्धतीने फॉलो केला, चला ऐकूया.
नमस्कार सर्व सखींना, मी उज्ज्वला पाटील बोलते. मी धुळ्यावरनं बोलते. मी माझ्या घरात राहून 15 kg weight loss केलं आहे. तर मी माझी वेट लॉस जर्नी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर नीताताईंच्या ग्रुपमध्ये मी कसे आले ते थोडक्यात तुम्हाला सांगते. तर नीताताईंच्या ग्रुपमध्ये मी असे आले की मला थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला प्रेग्नेन्सीमध्येच थायरॉईड होता. तर मी जवळजवळ 10 वर्षापासून थायरॉईडच्या गोळ्या खाते. तर मी असं डॉक्टरांकडे थायरॉईड चेक करायला गेली, तर डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही ब्लड टेस्ट आणि थायरॉईडचे अशा 2 टेस्ट त्यांनी लिहून दिल्या. तर मी टेस्ट वगैरे केला, तर डॉक्टर म्हणाले, रिपोर्ट आल्यावर डॉक्टरांनी सांगितले की ताई तुमचं ब्लड खूप कमी झालेलं आहे. मग त्यांनी मला गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिले आणि महिन्याने बोलवलं. तर महिन्याने गेली मी, तर डॉक्टर म्हणाले ताई तुमचं महिन्याने गेले तर डॉक्टर म्हणाले ताई तुमचं वजन 5 kgनी वाढलेलं आहे. वजन काट्यावर उभं केलं तर बापरे अरे बापरे, मला तर शॉकच बसला. मी म्हटलं आता आपलं वजन आपल्याला कमी करायलाच पाहिजे, कारण माझं वजन अगोदर पण जास्तच होतं 70, पण माझं मी पहिले पण भरपूर उपयोग केले. दररोज फिरायला जायची, परत डाएट म्हणजे असा प्रॉपर डाएट नव्हतं होत माझ्याकडनं, पण मी थोडं थोडं पाडायची, पण मग काही नाही, 1 किलोसुद्धा माझं वजन कमी झालं नव्हतं. तर मग मी असे यूट्यूबवर नेहमी मी बघतच राहायची वेट लॉसवरती. तर असंच मध्ये मला नीताताईंचा व्हिडिओ दिसला, त्यांचा तो 10 दिवसाचा डाएट प्लॅन वगैरे असे व्हिडिओ दिसले, त्यांचे एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहिले मी. त्यांचं चॅनलच बघितलं ना, मग पूर्ण नीता सुर्वेचं वेट लॉस चॅनल बघितलं. तर त्यावर ताईंचे व्हिडिओ होते ते सर्व पाहिले आणि ते आपल्याला सर्वसामान्यांना जमतील असे वाटले मला की आपण पण करू शकतो. मग मी नीताताईंना मेसेज केला, त्यांनी शेवटी नंबर दिलेला असतो ना, मग नीताताईंनी मला फॅट लॉस ग्रुपमध्ये ॲड करावं असं. तर ताईंनी मला अगोदर पूर्ण प्लेलिस्ट पाठवली त्यांची. मी तर आधी बघितलेच होते, पण परत मी बघितले, कारण मला त्या गोष्टींची आवड निर्माण झाली की मला असं वाटलं होतं की आता आपल्याला वेट लॉस करायचं आहे, म्हणून मी पूर्ण जिद्दीने चिकाटीने ताईंचे सगळे व्हिडिओ पाहिले आणि तसं करण्याचा प्रयत्न करू बा आपण बघितल्यावर असं म्हणून मग परत ताईंना मेसेज केला. ताईंनी मग मला फॅट लॉस ग्रुपमध्ये ॲड केलं. करता ताईंचं चॅलेंज सुरू झालं, श्रावण चॅलेंज. मग ताईंनी ग्रुपमध्ये मेसेज टाकला, मग मी त्या श्रावण चॅलेंजमध्ये ॲड झाले. आणि परत ताईने 1 ते 1.5 महिन्यांनी नवरात्री चॅलेंज सुरू केलं. मी त्याच्यामध्ये सुद्धा पार्टिसिपेट केला, कारण मला एक कॉन्फिडन्स येऊन गेला होता की आपलं वजन कमी होऊ शकतं चॅलेंजमध्ये राहून. आणि मला खूप छान रिझल्ट मिळाले. नवरात्री चॅलेंजमध्ये माझं एका आठवड्यात 2 kg वजन कमी झालं होतं. आणि परत त्यांनी नवरात्रीचा पण चॅलेंज दिला होता, त्यामध्ये सुद्धा माझं 2 kg वजन कमी झालं होतं. आणि मला एक कॉन्फिडन्स आला. आणि उपवासाचा डाएट होता ना ताईंचा, तर असं वाटत नव्हतं की उपवास आहे आपला म्हणून. दरवेळेस कसं आपल्याला अशक्तसारखं वाटतं, गळल्यासारखं वाटतं. उपवास म्हणजे खूप मोठं संकट वाटायचं मला अगोदर. पण ताईंचा उपवासाचा डाएट एवढा छान होता ना की वाटतच नव्हतं आपण उपवास धरले बुवा असं. खूप छान रिझल्ट मिळाले मला. आणि तुम्हाला एक सांगते सखींना मी की मला नाश्त्याची सवय नव्हती अगोदर. मी सकाळी 10 वाजता जेवायची तर रात्री संध्याकाळीच डायरेक्ट 7, 8, 8, 8:30ला जेवायची. पण या डाएटमुळे मला नाश्त्याची सवय लागली. परत 5 वाजता पण थोडासा नाश्ता करायची सवय लागली. दुपारी पण जेवाय 12:30-1ला मी जेवण करायची ताईंनी सांगितल्याप्रमाणे. आणि मला कधी आणि चहाची खूप सवय होती मला, ती चहाची सवय माझी पूर्णपणे बंद झाली. कारण सकाळी नाश्ता करायची ना मी, मग असं वाटलंच नाही की आपण चहा घ्यायची बुवा असं. सकाळी कसं आम्ही उठल्या उठल्या चहा घ्यायचो, पण ती सवय मी पूर्णपणे बंद केली. त्यामुळे मला वेट लॉस करायला खूप मदत झाली. कारण मी ताईंनी जे नाही सांगितलं होतं ना ज्या वस्तू, त्या मी पूर्ण अवॉइड करून दिल्या होत्या. थोडं देखील मी माझ्या डाएटमध्ये घेत नव्हती त्या गोष्टी, म्हणून मला त्याचा खूप फायदा झाला. की माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की ताईंनी दिलेले जे आहेत ना रूल, ते तुम्ही पुरेपूर फॉलो करा, तुम्हाला पण याचा खूप छान फायदा होईल. आणि घरातले पण म्हणतात की नाही, तू आता ना स्वतःसाठी जगते. आपण गृहिणी कसं घरातलं सगळ्यांसाठी करतो, पण आपल्या स्वतःसाठी आपल्याकडे वेळ नसतो. आपण सगळ्यांना जे लागेल ते देतो, पण आपल्या स्वतःसाठी आपल्याकडे कधीच वेळ नसतो. म्हणून आपण पण स्वतःसाठी जगलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि नीताताईंचे खूप खूप ताईंचे खूप खूप आभार मानते मी की त्यांच्यामुळे माझ्या. आणि त्यांच्या फॅट लॉस ग्रुपबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या फॅट लॉस ग्रुपमध्ये खूप छान रिझल्ट आहेत. त्यांचे योगा क्लास मी आता जॉईन केलेले, त्यांचे योगा क्लास पण खरंच खूप छान आहेत. मला छान खूप रिझल्ट आला, कारण मला 2-3 दिवस झाले की माझं 1 kgने वजन कमी झालेलं आहे. त्यांचे योगा एवढे छान असतात ना ताई, प्रत्येक योगा पूर्ण समजवून सांगतात, प्रत्येकाला विचारतात की तुम्हाला जमतंय का नाही. खरंच खूप छान योगा क्लास घेतात ताई, खरंच मला खूप आवडलं. कारण आपल्याला जर फॅट लॉस करायचं असेल तर तुम्ही नीताताईंच्या ग्रुप जॉईन करू शकता योगाचा. खरंच मनापासून सांगते, खरंच खूप छान योगा घेतात ताई. आणि मला खूप फायदा झाला आहे त्यांचा, कारण 2-3 दिवसात मला माझं 1 kgने वजन कमी झालं आहे. कारण माझं पर्सनल डाएटवर काम चालू आहे, माझं 2 kg वजन कमी झालं आहे. आता माझं 1 kg 2-3 दिवसात माझं 1 kg वजन कमी झालेलं आहे. खरंच खूप छान फायदा आहे. आणि हे माझी वेट लॉस जर्नी मी माझ्या नीताताईंमुळे शक्य झाले. परत मी एकदा नीताताईंचे मनापासून आभार मानते. नीताताई, तुमच्यामुळे मी माझी वेट लॉस जर्नी पूर्ण करू शकले. आणि माझे पिरियडचे प्रॉब्लेम होते, परत माझे डोकं दुखायचं, आणि परत माझं पोट पण दुखायचं अधूनमधून, ते सगळे प्रॉब्लेम माझे सॉल्व्ह झालेले आहेत. पिरियड माझी 2 महिन्यांनी यायची, कधी 2.5 महिन्यांनी यायची, पण आता जसं माझं वेट लॉस झालेलं आहे तसे माझे पिरियड रेग्युलर येत आहे. तर मला या सगळ्यांचा खूप फायदा झालेला आहे आणि वेट लॉस झाल्यामुळे माझा एक स्टॅमिना वाढलेला आहे काम करण्याचा. कुठल्याही कामाचा असा आळस कंटाळा वाटत नाही. कुठलंही काम मी सहज करू शकते, आनंदाने करू शकते असं वाटते आणि एकदम असा फ्रेशनेस वाटतो आपल्या शरीरामध्ये, एकदम अशी स्फुरण आल्यासारखं वाटतं आणि मला खूप छान वाटते माझं वेट लॉस करून. हे सर्व मी नीताताईंमुळे शक्य झालेलं आहे. मी परत एकदा नीताताईंचे खूप खूप मनापासून आभार मानते की नीताताई, मी तुमच्यामुळे माझी वेट लॉस जर्नी पूर्ण करू शकले. खरंच खूप छान रिझल्ट आहे नीताताईंचे. तुम्ही पण नीताताईंचे रोल फॉलो करा. 32 वेळा चावून खाणे, डिटॉक्स ड्रिंक घेणे, हे सर्व करा. तुम्हाला पण त्याचा खूप पूर्ण पुरेपूर फायदा होईल. नीताताईंनी जे रूल सांगितले ते सगळे फॉलो करा. जसं काही गोड खाणं नाही, भात कसा लिमिटेड लिमिट पोर्शनमध्ये. ताईंचे व्हिडिओ बघून मी बरंच काही फॉलो केले. परत त्यांच्या चॅलेंजेसमध्ये भाग घेतले आणि मला खूप छान फायदा झाला. चॅलेंजपासून मला जास्त फायदा झाला ताईंचा. ताई त्यांचे चॅलेंजमधले डाएट, जे एक्सरसाइज व्हिडिओ याने मला खूप छान फायदा झाला आणि मी माझी वेट लॉस जर्नी पूर्ण केली आणि माझी मी 15 kg वजन कमी केले आणि मला आता खूप छान वाटते. परत शेवटी मनापासून धन्यवाद नीताताई.
फॅट लॉस तर करायचं आहे, चांगलं आरोग्यही मिळवायचं आहे, पण कोणते व्यायाम करू, कोणते योगासनं करू, काय करू की जेणेकरून माझा फॅट लॉस पण होईल आणि माझं आरोग्य पण चांगलं राहील, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि यावरती काम करायचं असेल तर माझा योगा व्यायाम आणि ॲरोबिक्सचा क्लास तुम्ही जॉईन करू शकता. याचे 3 बॅचेस असतात. अधिक माहितीसाठी मला व्हॉट्सअप करा. तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचा आहे तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी. पण बऱ्याच सखींचं म्हणणं असतं की घरामध्ये ते सातत्य राहत नाही आणि हवा तो रिझल्ट मिळत नाही. त्यासाठी तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता, जो की फ्री आहे. यासाठी तुम्हाला मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला की मला फॅट लॉस करायचे आहे, तुमचं नाव, वय, उंची आणि सध्याचं वजन किती आहे.